नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिवाजीनगर बसस्थानक पुनर्बांधणीचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतला आढावा. शिवाजीनगर येथे आधुनिक सोयींनी युक्त बसस्थानक उभारावे, राज्य मार्ग परिवहन महामंडळासोबत महामेट्रो ने समन्वयाने काम करावे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश. शिवाजीनगर बसस्थानकाची पुनर्बांधणी पुणे शहराच्या वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असून ती वेळेत आणि दर्जेदार पद्धतीने पूर्ण करणे आवश्यक आहे. सार्वजनिक खासगी भागीदारी तत्वावर राबविण्यात येणारा हा प्रकल्प दर्जेदार होण्याबरोबरच वेळेत व प्रभावीपणे पूर्ण करण्यासाठी महामेट्रो आणि राज्य मार्ग परिवहन महामंडळाने समन्वयाने काम करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज दिल्या. तसेच सार्वजनिक खासगी भागीदारी तत्वाच्या प्रकल्पांसाठी चांगले विकसक मिळण्यासाठी 99 वर्षाचा करार करण्याचा प्रस्ताव तातडीने मंत्रिमंडळाच्या बैठकीत सादर करण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले. पुणे सिटी रिपोर्टर विठ्ठलराव बेडगेची रिपोर्ट.